दोन वर्ष आता पूर्ण होत आहेत. फेब्रुवारीमध्ये महिन्यामध्ये इलेक्शन झाले आणि फेब्रुवारीमध्ये इलेक्शन झालं, आता बरोबर दोन वर्ष होत असताना दोन वर्षाच्या आढावामध्ये मी या ठिकाणी निवडणूक दोन वर्ष झाले, एकशे दोन नगरसेवकाला भांडवली निधी अद्याप मिळाला नाही. सोलापूर शहराच्या महापौर म्हणून एकशे दोन नगरसेवकांची तुम्ही कितीदा बैठक लावली, आम्हाला निधी मिळावा म्हणून, शहरातल्या नगरसेवकाला सगळ्या हद्दवाढीतल्या नगरसेवकाला निधी मिळावा निधी मिळावा म्हणून तुम्ही आमच्यासाठी ह्या एकशे नगरसेवक दोन काय दोन नगरसेवक काय केलं हा माझा पहिला सवाल आहे. दुसरा माझा सवाल आहे, शंभर विषय हे अजेंडावर न घेता परत गेलेले आहेत. बत्तीस विषय हे पेंटिंग आहेत, विषय पत्रिकावर न घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये काय गोलमाल आहे? भारतीय जनता पार्टीने सांगितलं की पारदर्शक कारभार करू. हा पारदर्शक कारभार तुम्ही सगळे सुज्ञ, तुम्हाला माहीत आहे हा विषय कशासाठी हे सगळे विषय पेंटिंग ठेवले आहेत. माझा तिसरा सवाल आहे की एल बी टीच्या माध्यमातून जे अनुदान शासनाकडे अठ्ठेचाळीस कोटी ह्या ठिकाणी प्रलंबित आहे, त्या अठ्ठेचाळीस कोटी मिळावे म्हणून तुम्ही कितीदा प्रयत्न केलेला आहे. माझा आणखी एक प्रश्न आहे, महाराष्ट्र शासन दरमहा आपल्याला जी एस टीच्या माध्यमातून अठरा कोटी सव्वा अठरा कोटी आपल्याला महानगरपालिकेला मिळत होते शासनाकडनं, ते आपल्या हक्काचे पैसे आहेत. अठरा कोटीवरनं आज पंधरा कोटी शासन आपल्याला देत आहे. दरमहा तीन कोटी या ठिकाणी कमी येत आहेत. गेले दोन वर्ष झालं हे अनुदान आपल्याला ह्यांचं शासन देत नाही भारतीय जनता पार्टीचं. महिन्याला तीन कोटी म्हणजे वर्षाला छत्तीस कोटी झाले आणि दोन वर्षाचे बहात्तर कोटी झाले. जर बहात्तर कोटी आम्हाला मिळाले असते तर सर्व नगरसेवकाला ह्या ठिकाणी निधी मिळाला असता. तुमचे महापौर, दोन मंत्री, हे साधं आपल्या हक्काचं अनुदान मागू शकत नाही तुम्ही. जे आपलं शासनाकडे आहे ते तुम्ही मागू शकत नाही. निवडणूक होऊन दोन वर्षे आता पूर्ण होतात, पण झोनची साधी निर्मिती नाही. आज सर्व नगरसेवक परेशान आहेत. ह्या भागात गेलं तर तो भाग म्हणतो आमच्याकडनं, त्या भागात गेलं तर हे भाग आमच्याकडनं आहे. झोनच्या चेअरमॅनची निर्मिती नाही.
सगळ्यात वाईट गेल्या पन्नास वर्षामध्ये अशी परिस्थिती कधी आली नव्हती. महानगरपालिकेला चेअरमनच नाही स्थायी समितीचा. स्थायी समिती चेअरमन नसल्यामुळं अनेक विषय आज प्रलंबित आहेत. मी या ठिकाणी एल ई डी मी या ठिकाणी आणखी एक त्यांना सुचवू शकतो की महाराष्ट्र शासन तुमचं आहे. आज आरोग्य अधिकारी प्रशासक, आज पी एच ई जो अधिकारी आहे तो प्रशासनाकडे दिला दिला पाहिजे. टी पीमध्ये जो अधिकारी असतो तोच प्रशासन दिला पाहिजे. हे पद रिक्त आहेत, ह्या रिक्त जागा ज्या आहेत ते शासन ह्या ठिकाणी शासनाचा माणूस असत आहे. तुम्ही दोन वर्षामध्ये साधं त्या ठिकाणी माणसं निघू शकत नाहीत. अनेक विषय या ठिकाणी आहेत. या ठिकाणी चौगुले नावाचा एक अधिकारी आहे, आज तो आज नाही आहे, पण त्यांच्या नावं या ठिकाणी एक कोटी पाच लाख त्यांच्या नावावर थकीत आहे. प्रशासनावर पकड यांची नाही आहे. एखाद्या अधिकाऱ्याला किती पैसे द्यावे, त्या नावावर किती पैसे पडावेत, एक कोटी पाच लाख रुपये त्यांनी आपल्या ह्या ठिकाणी द्यायचे आहेत. महानगरपालिका प्रशासन इथं का स्वस्त आहे? नगरसेवक एकीकडे आमच्या निधी मिळत नाही आणि एक कोटी अधिक एक कोटी पाच लाख तो अधिकारी त्याच्या नावावर पडते, हे देखील एक शोकांतिक बाब आहे. सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता येत असताना मुख्यमंत्री यांनी सांगितलं की सो सोलापूर शहर सुजलाम सुफलाम करू, सोलापूर शहराचा चेहरा मारता बदलू. पण गेले दोन वर्ष झालं मुख्यमंत्री साहेब सांगतात तुमच्यातले भांडण मिटवा, मला अनुदान मागा. एकतर अनुदान त्यांनी देत बी नाहीत आणि ह्यांनी मागायला जात बी नाहीत. त्यामुळे सोलापूर शहराचा ह्या ठिकाणी वाट लागलेला आहे. एल ई डीचा जो निर्णय, एल ई डीच्या निर्णयाबाबतीत सर्व पक्षीय काय लोक त्यांच्याबरोबर सुरत दौरा इथून मुंबईला गेले आणि मुंबईवरनं सुरत तीन तासाचा प्रवास आहे, तिथून विमानानं गेले. ते विमानानं तिकीट कोण काढलं, काय काढलं, तिथून सोलापूर शहरामध्ये तुमचं त्या ठिकाणी पाहणी झाली, पण जो अहवाल तुम्ही ह्या आयुक्तांना द्यायला पाहिजे होता तो अहवाल न दिल्यामुळं आयुक्तांनी निर्णय घेतला आणि आयुक्तांनी निर्णय घेतले, शेवटी एल ई डी ह्या ठिकाणी चालू झाली. तुमचं कर्म प्राप्त होतं की एल ई डी निर्णय सभागृहात अनेक दिवस पडून होता, तुम्ही निर्णय घेऊ शकला नाही आणि निर्णय झाल्यानंतर तुम्ही खोळ घातला आणि गेले दीड दोन वर्ष ह्या सोलापूर शहरात लाईट चालू नव्हती. शेवटी आयुक्तांना त्या ठिकाणी तो निर्णय घ्यावा लागला.
अनेक ठिकाणी सोलापूर शहरामध्ये जे पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनमध्ये घाण पाणी येत आहे. बोर्डामध्ये अनेक नगरसेवकांनी मागणी केली की आमच्या भागामध्ये गटारीचं पाणी येत आहे, त्या गटारीच्या पाण्यातून घाण पाणी या ठिकाणी वास येत आहे, साधं तुम्ही तेवढं देखील करू शकत नाही. असे अनेक विषय आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी सपशेल ह्या दोन वर्षामध्ये हे फेल गेलेले आहे सोलापूर महानगरपालिका. या महानगरपालिकेमध्ये भारतीय सत्ता येत नसताना त्यांनी सांगितलं आमची सत्ता द्या, दररोज पाणी देऊ. आज चार दिवसाला पाणी आहे. तुम्ही तीनशे पासष्ट दिवसचं बिल घेता आणि शंभर दिवस या ठिकाणी पाणी देता. या ठिकाणी मी दहा लाख जनतेकडून जे भारतीय जनता पार्टीची अपेक्षा होती जनतेकडून, लोकांना वाटले राज्यात त्यांची सत्ता आहे, देशामध्ये त्यांची सत्ता आहे, त्यामुळे या शहरातल्या लोकांनी त्यांना निवडून दिलं. पण या दोन वर्षामध्ये अशा पद्धतीने त्यांचा कारभार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी मी पूर्वपणे सांगतो की महानगरपालिकेचं उत्पन्न वाढ करण्याकरता जे स्टेडियम कमिटी आहे त्या स्टेडियम कमिटीमध्ये आयुक्त उत्पन्न वाढ करण्याचा या ठिकाणी निर्णय घेत असताना एक महत्त्वाच्या पदावर तुम्ही असताना त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्र तुम्ही देता की असा निर्णय तुम्हाला घेता येत नाही आणि मी तिथले चेअरमन आहे, मी या ठिकाणी सर्व माहिती घेतलेलं आहे. महानगरपालिका तसा कुठला अधिकार त्यांना आहे, कोर्टात तुम्हाला फेटाळून लावलं. ज्यावेळेस तुम्हाला लोक काय तर सांगत असताना आपण काय ऐकलं पाहिजे काय नाही, महानगरपालिकेचं उत्पन्न वाढत असताना इकडे नगरसेवकाला निधी मिळत नाही आणि अशा महत्त्वाच्या पदावर तुम्ही बसून तर अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र कोर्टाला देता आणि कोर्ट फेटाळून लावताय, हे देखील बाब बरोबर नाही. मी या ठिकाणी सोलापूर शहरातले एकशे दोन नगरसेवक, आता हे तिसरं बजेट आहे, वीस तारखेला नवीन स्टँडिंग कमिटीचे सदस्य जातील आणि तिसरं बजेट आहे. आजच तुम्हाला सगळ्याला सांगतो भागणूक म्हणून, तिसरं बजेट देखील हे होणार नाही. हे इलेक्शनमध्ये हे बजेट अडकणार. प्रशासकीय तीन महिन्याकरता हे बजेट होईल आणि तीन महिन्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर ह्यांना बजेट करावं लागेल आणि त्याच्या पुढं तीन महिन्यानंतर महापालिकेचे अवस्था काय आहे, तर अशी अवस्था आहे की पुढं तीन महिन्यानंतर आमदारकीचे इलेक्शन आहे, त्यामुळे पुढचे सहा महिने हे इलेक्शनमध्ये जाणार आहेत. म्हणजे तिसरं देखील इलेक्शन तिसरं देखील आम्हाला ह्या ठिकाणी निधी मिळणार नाही. मी इलेक्शनच्या अगोदर सांगतो, हे आयुक्त आले आणि आमच्या सगळ्यांचा निधी त्यांनी लॅप्स केला. एकच देखील एक देखील भाजपचा सभागृहाचा सुरेश पाटील होते, महापौर हेच होते, पण एका देखील पदाने धाडस दाखवला नाही. आयुक्त साहेब, आम्ही का आमच्या घरचं काम करत नाही, आमची निधी तुम्ही लॅप्स करू नका. वाईट वाटतं. एकेक काँग्रेस सत्ता असताना आम्ही पन्नास पन्नास साठ साठ लाख रुपये या ठिकाणी आम्ही सगळ्यांना दिले, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना दिले. आज दोन वर्ष होत आहेत, आमच्या कुठल्याही नगरसेवकाला या ठिकाणी भांडवल निधीचं काम या ठिकाणी मिळत नाही. सहा लाख तुम्ही जे दिलात वार्डवाज निधी, त्या सहा लाखमध्ये काय काही देखील होत नाही.